व्हिडिओ सुरू करण्या अगोदर आमच्या @पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी Gaurav Mankar @पोस्ट मराठीमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मागच्या काही दिवसांपासून आपण बोगस शिक्षक भरती संदर्भात ज्या काही बातम्या करतोय या सगळ्या बातम्यांमध्ये नवनवीन खुलासे होत आहेत आणि त्याच पद्धतीचे अनेक खुलासे आम्ही तुमच्यापर्यंत आणण्याचा देखील प्रयत्न करत आहोत. मागच्या काही दिवसांपासून अनेक संचालक असो, काही अधिकारी असतील, काही ऑफिसमधले लोक असतील किंवा अनेक शिक्षक आणि सामाजिक कार्यकर्ते आणि वकील मंडळी सुद्धा आम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने या घोटाळ्यासंदर्भातील माहिती देत आहेत आणि ते सगळी माहिती तुमच्यापर्यंत आणण्याचा आम्ही प्रयत्न करत आहेत. ज्या पद्धतीनं आपण हा घोटाळा बघितला यामध्ये प्रामुख्याने बोगस शालार्थ ID असेल किंवा बोगस कागदपत्रांच्या आधारे पदनियुक्त्या, मुख्याध्यापकांच्या नियुक्त्या असतील, मागच्या बॅकडेटमधील त्यांच्या नियुक्त्या दाखवून एरियर्स घेणे असतील किंवा शिक्षक सेवकाचा 3 वर्षाचा कालावधी पूर्ण न करताही त्याला शालार्थ ID देण्यात आल्या, यासह इतरही अनेक प्रकारचे ज्या पद्धतीचे शिक्षण क्षेत्रामधील घोटाळे ते आपण ओपन केलेले आहेत. यामध्ये साधारणतः सामान्य जनतेचा शिक्षण विभागासोबत संबंध येत नाहीत. सामान्य जनतेला फक्त इतकंच माहिती असतं की फक्त पैसे दिल्यानंतरच एक शिक्षक त्या ठिकाणी लागतो आणि त्या संदर्भात तेवढाच व्यवहार होतो. परंतु कशा कशा पद्धतीने संस्थाचालक आणि अधिकारी संगनमतानं शासनाची लुबाडणूक करत असतात आणि जनतेचा पैसा, लाखो आणि करोडो रुपयांचा पैसा हडप करत असतात आणि शाळा आणि ही शिक्षण संस्था या सगळ्या लोकांसाठी कसं धंद्याचं एक व्यवसाय म्हणून त्यांनी त्यामध्ये रूपांतर केलं याचा प्रत्यय येतो आणि वेगवेगळ्या घटनांमधून ज्या पद्धतीचे खुलासे होत आहेत त्या सगळ्या घटनांमधून याचा प्रत्यय आणखी येतो. परंतु याची चौकशी कुठंतरी होताना दिसत नाही आहेत. फक्त नागपूरच्याच प्रकरणाची चौकशी होत आहेत, संपूर्ण महाराष्ट्राची चौकशी होत नाही आहेत. आज देखील आम्हाला याच पद्धतीचा मात्र एका वेगळ्या स्वरूपातील असा एक घोटाळा आम्हाला तुमच्यासमोर आणायचा आहे आणि हा जो घोटाळा आहे जो प्रत्येक शाळेमध्ये आणि केंद्र सरकारने जो कायदा केला होता 2009 मध्ये शिक्षणाचा अधिकार, प्रत्येक मुलाला हा शिक्षणाचा अधिकार मिळाला पाहिजे, त्यासाठी Right To Education 2009 अधिनियम असा हा कायदा होता आणि या कायद्यानुसार एकूण पटसंख्येच्या 25% हे विद्यार्थ्यांसाठी राखीव ठेवण्यात येत होतं आणि त्यांना मोफत शिक्षणाची सुविधा प्रत्येक शाळेमध्ये देणं बंधनकारक होतं. यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार आणि घोटाळा झाला आहे आणि त्याचे काही पुरावे देखील आमच्यासोबत आहेत. आम्ही एक शाळा आहे जी नागपूर जिल्ह्यामध्ये काटोल तालुक्यामधील एक शाळा आहे आणि या शाळेमधून ज्या पद्धतीमध्ये काही सामाजिक कार्यकर्त्यांनी याविषयीची माहिती गोळा केली आणि त्याची तक्रार देखील केली, शासन दरबारी अनेक अर्ज केले, त्याची चौकशी झाली, चौकशी अहवाल आला, त्यामध्ये शासन सुद्धा म्हणतं किंवा शिक्षणाधिकारी म्हणतात की यामध्ये अपार झाला असं म्हणता येत नाहीत, परंतु उल्लंघन झालं आहे कायद्याचं, शब्दाचा खेळ केला गेला आहे आणि कुठंतरी अधिकारी आणि संस्थाचालक एकमेकांना वाचवतात, कशा पद्धतीने प्रकरण दाबण्याचा प्रयत्न होतो या प्रकरणावरून ते दिसून येते. खरं म्हणजे मागच्या 2020 पर्यंत राईट टू एज्युकेशनमध्ये ऑफलाईन पद्धतीने सर्व व्यवहार होत होते आणि हे सगळे जे व्यवहार म्हणा किंवा हा जे प्रोसेस होती, प्रक्रिया होती शिक्षणाची, तर यामध्ये ज्यावेळी विद्यार्थी ॲडमिशन घेतो 25% ॲडमिशन या शिक्षणाच्या अधिकाराच्या अंतर्गतमध्ये गरीब विद्यार्थ्यांसाठी राखीव असतात आणि यामध्ये समजा एखादा विद्यार्थी दुसऱ्या वर्गामध्ये आहे आणि तो तिसऱ्या वर्गात जात असेल तर त्यावेळी काही संस्था चालक हे त्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना, समजा दुसऱ्या वर्गातला विद्यार्थी आहे तो तिसऱ्या वर्गामध्ये जात आहे तर दुसऱ्या वर्गातल्या विद्यार्थ्याला डिसेंबर महिन्यामध्ये, जानेवारी महिन्यामध्ये घरून सर्व डॉक्युमेंट मागवण्यात येत होते आणि हे सगळे डॉक्युमेंट मुलांच्या हातून शाळेमध्ये ते जमा करतात आणि त्यानंतर या सगळ्या डॉक्युमेंटचा वापर तिसऱ्या वर्गामध्ये ज्या विद्यार्थ्याची ॲडमिशन केल्या जात होती त्यामध्ये परस्पर शाळा त्या विद्यार्थ्यांचा राईट टू एज्युकेशनमध्ये अप्लिकेशन करत होती, त्याची यादी ते वरच्या कार्यालयामध्ये पाठवत होते. परंतु आपल्या पाल्याचा राईट टू एज्युकेशनमध्ये समावेश झालेला आहे आणि त्याला त्याचा लाभ मिळतो आहे हे त्या मुलाच्या पालकांना देखील माहीत नव्हतं आणि पुढच्या वर्षामध्ये ज्यावेळेस तो तिसऱ्या वर्गात जाईल त्यावेळेस त्या पालकांकडून त्या विद्यार्थ्यांची जे काही फीज होती ती फीज घेण्याचे प्रकार शाळांनी केलेले आहेत. जर का त्या विद्यार्थ्याचा नंबर हा राईट टू एज्युकेशनमध्ये लागला तर त्याला मोफत फ्रीमध्ये त्या ठिकाणी ॲडमिशन मिळायला पाहिजे होती, परंतु ती त्याला फ्रीमध्ये ॲडमिशन न मिळता पालकांकडून ते पैसे घेण्यात येत होते आणि शासनाकडून त्या विद्यार्थ्यासाठी काही जो अनुदान येत होतं ते सगळं अनुदान हे शाळा संस्थाचालक मुख्याध्यापक हे त्यांच्याकडे ठेवत होतं अधिकाऱ्यांच्या माध्यमातून आणि अधिकाऱ्यांना पैसे देऊन अशा पद्धतीचे व्यवहार केले जात होते. तुम्ही म्हणाल की ॲडमिशनमध्ये अशी किती पैसे लागतील, परंतु नाही, या संदर्भामध्ये मागच्या 5 ते 10 वर्षात एका एका शाळेने जवळपास 25-25 लाख रुपयांची अशा पद्धतीची बिलं काढलेली आहेत. 25-25 लाख रुपयाचं अनुदान शासनाकडून शाळेने राईट टू एज्युकेशनच्या नावावर घेतलं आहे आणि हे एक दोन तुकडींचंच आम्ही सांगतोय, असे 1 ते 9, पहिली ते 9वी पर्यंत प्राथमिक शिक्षण जे आहे त्यामध्ये राईट टू एज्युकेशन हा कायदा लागू होतो आणि या सगळ्यांमध्ये या पद्धतीचा घोटाळा हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झालेला आहे. आम्ही फक्त हे एक एक उदाहरण देत आहेत आणि या संदर्भातील सर्व डॉक्युमेंट सुद्धा आमच्यापर्यंत आहेत, शिक्षणाधिकाऱ्यांनी दिलेले, त्या संदर्भात पोलीस चौकशी झालेली, पोलिसांनी विचारलेले प्रश्न, यामध्ये पोलिसांनी विचारलं की या शाळेमध्ये अपहार झाला आहेत का, 22,60,333 रुपयांची एवढ्या प्रतिपूर्ती रकमेचा अपहार झाला आहेत का, तर त्या संदर्भामध्ये शिक्षणाधिकाऱ्यांचं उत्तर आहे, बालकाच्या शैक्षणिक शुल्काची प्रतिपूर्ती असल्यामुळे ती रक्कम शाळेला देण्यात आली. शाळेला देण्यात आली म्हणजे त्या विद्यार्थ्यांची रक्कम शाळेला देण्यात आली, परंतु त्या शाळेने ती रक्कम विद्यार्थ्यांना दिली नाही, ते शाळांनीच ठेवली, वरून त्या विद्यार्थ्यांकडून ॲडमिशनची फी घेण्यात आली. परंतु शिक्षणाधिकारी म्हणतात की या रकमेचा अपहार केला असं म्हणता येणार नाही. दुसरीकडे तेच अधिकारी म्हणतात की विद्यार्थ्यांकडून 10,34,400 रुपये स्वीकारले गेले आणि एवढी रक्कम बेकायदेशीरपणे स्वीकारून पालकांची आर्थिक फसवणूक केली हे खरे आहेत. शिक्षणाधिकारी हे खरे आहेत, आर्थिक फसवणूक केली हे खरं आहे असं सुद्धा म्हणतात. त्याच पद्धतीनं शासनाकडून प्रतिवृत्त मिळत असल्याने बालकांच्या पालकाकडून अनामत रक्कम वसूल करून बालकांना मोफत व सक्तीचा शिक्षण अधिनियम 2009 व महाराष्ट्र बालकांचा मोफत व सक्तीचा अधिनियम 2011 मधील तरतुदीचे उल्लंघन झाले आहे. अशा पद्धतीचा व्यवहार करणे म्हणजे राईट टू एज्युकेशनच्या तरतुदींचा उल्लंघन करणे आहे असं शिक्षणाधिकारी स्वतः म्हणतात आणि पोलिसांनी विचारलेल्या प्रश्नांवर ते उत्तर देतात. याचा अर्थ यामध्ये उल्लंघन झालेला आहे, हा गुन्हा आहे. मग जर का हा गुन्हा आहे तर पोलिसांनी याची चौकशी करायला पाहिजे होती. पोलीस स्वतः चौकशी करायला तयार होते, परंतु त्याच पद्धतीचं एक पत्र रवींद्र काटोलकर जे शिक्षणाधिकारी माध्यमिक आहेत होते अगोदर, त्यांनी परत पोलिसांनाच त्या पद्धतीचं पत्र लिहिलं आणि त्यांनी सांगितलं की सदर चौकशी ही शिक्षण विभागाची असल्यामुळं आपल्या विभागाकडून चौकशीची आवश्यकता नाही असे आमच्या कार्यालयाचे मत आहे. आणि या कार्यालयाचं हे फक्त मत आहे, असा कुठलाही आदेश, कायदा किंवा नियम नाही आहे. ते फक्त त्या अधिकाऱ्याला वाटलं म्हणून त्याने तसं मत नोंदवलं आणि पोलिसांनी त्यांचं मत सुद्धा ग्राह्य पकडलं, त्यांनी सुद्धा ते मान्य केलं. म्हणजे कशा पद्धतीनं अधिकारी या पद्धतीचे घोटाळे स्वतः सामील होऊन करतात आणि त्या घोटाळ्यावर कशा पद्धतीचा पडदा टाकतात हे आपण या उदाहरणावरून बघू शकतो. हे एक उदाहरण आहे फक्त. या उदाहरणावरूनच आपल्याला लक्षात येऊ शकते की ज्या पद्धतीनं शिक्षण विभागामध्ये फक्त शिक्षक नियुक्तीमध्येच घोटाळा नाही तर हा घोटाळा वेगवेगळ्या पातळीवरचा आहे. मागच्या काही दिवसांपासून वेगवेगळ्या पद्धतीचे घोटाळे या संदर्भामधील बॅकडेट आणि बोगस शालार्थ ID हा तर मुख्य प्रकार आहेतच, परंतु त्याशिवाय अल्पसंख्याक शाळांचा विषय आम्ही घेतला. त्याचप्रमाणे अल्पसंख्याक शाळेमधील विद्यार्थी आणि त्यामधील संचालक बॉडी आणि त्यामधील शिक्षक मुख्याध्यापक हे अल्पसंख्याक वगळता इतर घटकातील कसे काय आहेत हा सुद्धा विषय आम्ही त्या ठिकाणी घेतला. त्याच पद्धतीने शासनाच्या लेटर हेडवर, बोगस लेटर हेडवर देखील कशा पद्धतीने नियुक्तीचे आदेश काढले गेले हा सुद्धा आम्ही विषय घेतला. आणि या पद्धतीचे अनेक विषय, ज्या पद्धतीनं अनेक आबूबाबूंजवळ शाळा आहेत त्यांच्या शाळेमध्ये कशा पद्धतीच्या नियुक्ती आहेत, एकाच इमारतीमध्ये 2-2 आणि 3-3 शाळा, एकच विद्यार्थी 2 ते 3 शाळांमध्ये दाखवण्यात गेलेला आहेत. हे सगळे विषय शिक्षण विभागामध्ये आणि अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने चालत आलेले आहेत आणि संस्था चालकांच्या पुढाकारांमुळे चालत आले आहेत. त्यामुळं या घटनेची कुठेतरी चौकशी व्हायला पाहिजे आहे. राईट टू एज्युकेशन हा मोफत बालकांना मिळण्याचा शिक्षणाचा अधिकार आहे आणि गरीब मुलांना मिळण्याचा अधिकार आहे आणि तो अधिकार शिक्षण चालक, संस्था चालक आणि अधिकारी त्यांच्यापासून हिसकावून घेत आहेत आणि त्यांच्याकडून पैसे उकळत आहेत. परंतु हा प्रकार शासनाच्या लक्षात येऊन देखील, अनेकांच्या तक्रारी होऊन देखील अधिकारी देखील या प्रकारावर पडदा टाकण्याचं काम करतात आणि याची चौकशी होत नाहीत. त्यामुळे या प्रकरणाची देखील चौकशी झाली पाहिजे अशी देखील मागणी होत आहे. या संदर्भामधील देखील तुमच्याकडे काही वेगवेगळ्या पद्धतीचे पुरावे आणि माहिती असतील तर या संदर्भामध्ये सुद्धा आम्हाला मेल करा. आम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये आमचा मेल देत आहेत. त्याच पद्धतीने अनेक विषय जर का तुमच्या लक्षामध्ये या संदर्भामध्ये येत असेल तर तसं सुद्धा आम्हाला कळवा. आम्ही निश्चितपणे तुमचा तो विषय आम्ही आमच्या या चॅनलच्या माध्यमातून लावून धरण्याचा प्रयत्न करू. आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि @postmarathीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.